मी बालाजी व्यंकटराव पंदिलवाड मुक्कामपोस्ट गोजेगाव तालुका मुखेड जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे माझे गेल्या दहा वर्षापूर्वी दोन हजार सतरामध्ये मुकरमाद येथे मार्केटच्या बाजूला प्लॉट घेतलेला खरेदीकत घेतलेला प्लॉट आहे त्या प्लॉटवर मी आज तागायत मालकी व ताबेदार आहे ताबेदार असताना मला मुकरमाबाद येथील सरपंच बालाजी हनुमंतप्पा बोधमे यांनी मी हल्ली मुक्काम उदगीर येथे असून माझ्या लेकराबाळाच्या शिक्षणासाठी गेल्या आठ ते नऊ वर्षापासून मी उदगीरला आहे राहत असताना बालाजी अप्पा बोधमे यांनी आम्हाला मुक्रामबाद येथे भेटून तुमचा प्लॉट विकायचा आहे का अशी विनंती केली होती आम्ही विकायचा प्लॉट नाही आम्हाला फक्त नमुना नंबर आठसाठी तुमच्याकडे ग्रामपंचायतला येणार आहे आणि आम्हाला नमुना नंबर आठ साठी मदत करा कारण ग्रामपंचायत त्यांची पत्नी अंजिता बालाजी बोधने असल्यामुळे आम्ही ग्रामपंचायत मध्ये त्यांच्याशी संपर्क साधला आणि भेट झाली त्यावेळेस बालाजी हनुमंतप्पा बोधने यांनी मला माझ्या मित्राला महादेव एकनाथराव लंगोटे यांना प्लॅट तुम्ही विक्री करणार आहात का म्हणून विचारणा केली काही गेल्या वर्षी पण मी त्यांना सविस्तर उत्तर दिले की आपा आम्हाला प्लॉट विक्री करायचा नाही आणि विक्री केल्या आम्हाला प्लॉट विक्री करायचाच नाही कारण आमचे गाव सात किलोमीटर अंतरावर असल्यामुळं आमच्या मुलाबाळाचं शिक्षण झाल्यावर आम्ही मुक्राबादला येऊन राहणार आहोत अशी आम्ही विनंती केली पण बालाजी हनुमंतप्पा बोधने यांनी आम्हाला एक दोन ते तीन महिन्यानं मुक्राबाद येथे जाऊन आले उदगीर येथे आले आम्हाला सांगितले जर आमच्या मित्राला प्लॉट दिला नाहीस तर तुला जिवे मारण्यात येईल तुझ्या लेकरा बाळाला सुद्धा ठेवणार नाही तुझ्या पत्नीला आम्ही सांगितलेलं आहे तुझ्या नवऱ्याला सांगितलं मी प्लॉट विक्री कर म्हणा नाहीतर तुला कधी बी आम्ही खतम करू असे म्हणून उदगीर माझ्या माझ्यासोबत दमदाटी करून आमच्या पत्नीला अस्शिल स्वीकार करून लेकराबाळाला मारण्याची धमकी दिली उदगीर येथे येऊन त्यानंतर आम्ही तीन चार महिन्याच्या नंतर बालाजी अप्पा बोधने यांना अनेक वेळेस विनंती केलो तुझा नमुना नंबर आठ आता राहिलेला नाही मी माझ्या परीने आठ काढलेला आहे असे बालाजी अप्पा बोधने यांनी अनेक वेळेस केले मुदगीर येथील मुकर येथील काही गुंडा गुंड लोकांना पाठवून देऊन आम्हाला जीवे मारण्याचा प्रकार सुद्धा बालाजी हनुमंतप्पा बोधने यांनी केलेला आहे ग्रामपंचायतचा दुरुपयोग दुरुपयोग करत अंजिता so, बानाजी बोधणे यांच्या यांनी सरपंच असल्यामुळे यांचा सुद्धा दबाव हमच्यावर टाकत ग्रामपंचायतचा दुरुपयोग बानाजी हनुमताप्पा बोधने यांनी केले केले अनेक वेळेस आम्ही विनंती करताना सुद्धा आम्हाला नमुना नंबर आठ ग्रामपंचायती मिळेल मिळालेले नाही आम्ही शेवटी नागेश्वर ग्रामसेवक यांच्याकडून मागे दोन वर्षाखाली नमुना नंबर आठ आम्ही स्वतः मुख्यला भेटून काढलो आणि त्यानंतर सुनील कोकनारे साहेबांच्या संपर्कात येऊन आम्ही त्यांच्याकडून स्वतः नमुना नंबर आठ घेतलो एवढे आम्ही करताना सुद्धा आमच्या प्लॉटवर चार पत्र टाकून आम्हाला धमकी देण्याचा प्रकार बालाजी बोधने यांनी केला तरी आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आम्हाला प्लॉट विक्री करायचाच नाही तू काही जरी केलास तर आम्ही तुला प्लॉट विक्री करणार नाही तर बालाजी हनुमंतप्पा बोधने यांनी लालू किशन बोयेवार यांच्या सोबत आणि महादेव एकनाथराव लंगोटे महादेवी महादेव लंगोटे अंजिता बालाजी बोडणे बालाजी हनुमंतप्पा बोडणे यांनी सर्वांनी मिळून आम्हाला अनेक वेळेस जीव मारण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या प्लॉटवर आता सध्या ह्या रात्री फोकस लावून प्लॉटवर पत्र मारण्याचा प्रकार घडून आणत आहेत आम्ही गेल्या दोन महिन्यापासून पी एस आय चव राजेश चव्हाण साहेब यांच्याकडे विनंती अर्ज घेऊन अनेक वेळेस गेलो पण राजेश चव्हाण साहेबांनी आम्हाला आज नाही उद्या बघूत उद्या नाही परवादशी बघूत असे गोडगोड बोलून आम्हाला गेल्या दोन महिन्यापासून आम्हाला फिरलीत आहेत एवढं जरी झालं नसलं तरी आमचे अर्ज मी लिहून सविस्तर पोलीस स्टेशनला गेलो असता त्यांनी दोन तीन दिवसाला या तुमचे बघूत म्हणून काल ते परवा दिशी आम्हाला सांगितले होते पण त्यांचा पूर्ण प्लॅटवर पत्र मारण्याचा प्रकार चालूच आहे हमी गेला असताना जेवे मारण्याची धमकी ते आत्तापर्यंत देत आहेत जर मला मुकरबाद पोलीस स्टेशनकडून न्याय मिळत नसेल तर आमच्या कुटुंबासहित मुकर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आम्ही पेट्रोल टाकून आत्महत्या करणार आहोत हे आमचे म्हणणे आहे आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही असे करू